लग्नाच्या अवघ्या दोन वर्षातच माझा पती या जगातून आणि माझ्या आयुष्यातून कायमचा निघून गेला. त्यानंतर सासूबाईंनी माझं लग्न त्यांच्या धाकट्या मुलाशी लावून दिलं, जो तेव्हा केवळ चौदा वर्षांचा होता. मी दिसायला खूपच देखणी होते. आयुष्यात सगळं काही सुरळीत चाललं होतं आणि मला वाटायचं की माझ्या आयुष्यात कधीच काही वाईट घडणार नाही, कारण मी कधी कोणाचं वाईट केलं नव्हतं. पण शेवटी घडतं तेच जे नशिबात लिहिलेलं असतं. मी लहान असतानाच माझ्या आईचं निधन झालं होतं आणि आई गेल्यानंतर वडिलांचं घराकडे फारच लक्ष राहिलं नाही. काही महिन्यांतच त्यांनी दुसरं लग्न केलं. मी अठरा वर्षांची झाले तेव्हा घरासाठी कमाई करू लागले. मी शिकवणी घ्यायला सुरुवात केली आणि घरातली सगळी कामंसुद्धा मीच करत होते. त्यामुळे मला वाटायचं की घर चालवणारी मीच आहे आणि म्हणून कदाचित माझं लग्न होणार नाही, कारण घरात एक काम करणारी मिळाली होती आणि त्यावर महिन्याला पंधरा हजार रुपयांची कमाईही मी करत होते, जी सावत्राई माझ्याकडून घेत असे. तरीही एक दिवस तिने मला सांगितलं की माझ्यासाठी स्थळ ठरवलं आहे. ते ऐकून मला धक्का बसला. मला वाटलं ती गंमत करते आहे, पण तिने मला लग्नाची तयारी सुरू करायला सांगितली आणि महिन्याभरातच माझं लग्न झालं. ते ऐकून माझ्या मनात खूप आनंद झाला, कारण माझ्या आयुष्याला नवं वळण मिळणार होतं. माझंही लग्न होईल ही कल्पनाच मी मनातून काढून टाकली होती. लग्नाच्या दिवशी लाज आणि संकोचामुळे मी माझ्या पतीकडे नीट पाहूही शकले नाही. सासरी माझे पती, त्यांची आई आणि त्यांचा चौदा वर्षांचा धाकटा भाऊ राहत होता. पहिल्या रात्री मी खोलीत बसले असताना पहिल्यांदाच मी माझ्या पतीकडे नीट पाहिलं. ते खूपच चांगले होते. पहिल्याच दिवसापासून त्यांनी माझ्याशी प्रेमाने आणि आदराने वागणूक दिली. त्यांनी मला सांगितलं की त्यांचा धाकटा भाऊ त्यांच्यासाठी मुलासारखा आहे, कारण तो तीन वर्षांचा असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि तेव्हापासून त्यांनीच ओमला स्वतःच्या मुलासारखं वाढवलं आहे. वडील गेल्यानंतर त्यांनीच त्याच्यासाठी वडिलांची जागा घेतली आणि लहानपणापासून त्याला स्वतःजवळ झोपवून घेतलं. माझ्या पतीने मला स्पष्टपणे सांगितलं की त्यांच्या भावाचं नाव ओम आहे आणि मी नेहमी त्याची काळजी घ्यावी. त्यावर मी त्यांना निश्चिंत राहायला सांगितलं आणि तो माझ्यासाठीही लहान भावासारखाच आहे असं सांगितलं. त्यानंतर लग्नाची पहिली रात्र शांत आणि चांगली गेली आणि हे सगळं आठवताना मला लाजल्यासारखं वाटत होतं. मनात प्रश्न येत होता की स्त्रिया कधीकधी अशा गोष्टी का करतात? त्यानंतर मी थोड्या वेळासाठी माझ्या धीराजवळ जाऊन बसले. तेवढ्यात सासूबाई खोलीत आल्या आणि त्यांनी मला नीट तयार व्हायला सांगितलं, कारण आजपासून मुखदर्शनाची रीत सुरू होणार होती. बरेच नातेवाईक मला पाहायला येणार होते, म्हणून नीट सजून तयार व्हा असा आणि जे पैसे ते देतील ते नंतर मला द्यायचे असं त्यांनी सांगितलं. मी होकार दिला, कारण माझ्या सासूबाई परंपरा पाळणाऱ्या स्त्री होत्या. माझा धीर ओम स्वभावाने खूप चांगला होता. सुरुवातीला तो माझ्याशी खूप हसत खेळत बोलायचा, पण हळूहळू तो मला विचित्र प्रश्न विचारू लागला. तो मला म्हणाला की तुम्ही आणि भाऊ त्या खोलीत काय करत होतात?
तेव्हा मी सांगितले की आम्ही फक्त गप्पा मारत होतो. त्यावर तो म्हणाला की तुम्ही लवकर झोपलात, कारण तुमच्या खोलीचा दिवा बंद झालेला मी पाहिला होता. हे ऐकून मी गोंधळले आणि मनात विचार आला की तो आपल्या खोलीबाहेरच होता. त्यामुळे मला आतून भीती वाटू लागली की कुठे त्याने आमचं बोलणं ऐकलं तर नाही ना. त्याच्या बोलण्यामुळे मला खूप संकोच वाटत होता, पण तो मात्र अगदी सहजपणे माझ्याशी बोलत राहिला, जणू काही त्याला कश कशाचाही फरक पडत नव्हता. मी ठरवलं की याच्याशी कमी बोलायचं, पण तो पुन्हा विचारू लागला की तुम्ही कुठे झोपता आणि भाऊ कुठे झोपतात. हे ऐकून मला काय उत्तर द्यावं तेच कळेना. मग त्याने विचारलं की तुम्ही दोघं एकत्र झोपता का? हे ऐकून मला फारच लाज वाटली आणि कसंबसं मी विषय बदलून टाकला. संध्याकाळी मी हे सगळं माझे पती सुधीर यांना सांगितलं आणि म्हणाले की ओम मला कशा प्रकारचे प्रश्न विचारतो, एवढ्या लहान वयात अशा प्रश्नांचा विचार त्याच्या मनात कसा काय येतो याचं मला आश्चर्य वाटतं. तेव्हा सुधीर म्हणाले की मी तुला त्याची काळजी घ्यायला सांगितलं होतं, पण तू पहिल्याच दिवसापासून त्याच्या तक्रारी करायला लागलीस. यावर मी स्पष्ट केलं की मी तक्रार करत नाही, पण एवढ्या वयात मुलांच्या मनात असे विचार असू नयेत. सुधीर म्हणाले की या वयात मुलांना अनेक गोष्टींबद्दल कुतूहल असतं, म्हणून तो असे प्रश्न विचारतो. आणि पुढे त्यांनी मला समजावलं की ओम फार निरागस आहे, त्याची काळजी घे, त्याच्या कमकुवत बाजू किंवा चुका शोधण्याऐवजी त्याला सुधारण्याचा विचार कर. तो सतत तुझ्या मागेपुढे फिरतो, वहिनी म्हणत राहतो आणि त्याचा जीव तुझ्यावर जडलेला आहे, पण तू मात्र त्याच्याबद्दल चुकीचा विचार करतेस. हे ऐकून मी चकित झाले, कारण माझे पती आपल्या भावासाठी खूपच भावनिक होते. तेव्हाच मला समजलं की पती आनंदी ठेवायचे असतील तर त्यांच्यासमोर त्यांच्या भावाबद्दल कधीही वाईट बोलायचं नाही, नाहीतर त्यांना फार वाईट वाटेल. त्यानंतर मी तसं काहीच केलं नाही. आमच्या लग्नाला तेव्हा अवघा आठवडा झाला होता आणि माझे पती चित्रपट सदृश स्वभावाचे होते. त्यांना माझ्यात खूप रस होता, म्हणून ते मला एकटं सोडतच नव्हते. एक दिवस तर सकाळपासून सासूबाई मला हाक मारत होत्या, पण सुधीर मला उठूच देत नव्हते आणि म्हणत होते की माझ्याशी गोड गोड बोल, माझ्या डोळ्यात पाहत बस, तू कधी चित्रपट पाहिला नाहीस का? जसं चित्रपटात नायक आणि नायिका एकमेकांजवळ बसून बोलतात तसं तूही माझ्याजवळ बसून राहा. मी त्यांना सांगितलं की आई मला बोलावत आहेत, कदाचित काही काम असेल आणि सकाळ होऊन बराच वेळ झाला आहे. पण तरीही ते मला सोडायला तयार नव्हते आणि मग ज्याची भीती वाटत होती तेच घडलं. सासूबाईंनी मला चांगलंच सुनावलं आणि म्हणाल्या की तू येताच माझ्या मुलाला आपल्या बोटांवर नाचवायलाच लागलीस, आता त्याला तुझ्याशिवाय कुणीच दिसत नाही. मी त्यांना शांतपणे सांगितलं की मी असं काहीच केलं नाही, तो स्वतःच माझ्यावर खूप प्रेम करतो, तर त्यात माझा काय दोष? कारण माझे पती सुधीर यांनी मला नेहमी सांगितलं होतं की त्यांच्या आईची काळजी घ्यायची आणि त्यांना आनंदी ठेवायचं. म्हणून मी घरातील सगळी कामं नीट करत होते. कधीही उत्तर देत नव्हते आणि दिलंच तरी अशा शब्दात देत होते की त्यांना राग येणार नाही. सगळं नीट चाललं होतं, पण लग्नाला अजून एक वर्षही पूर्ण झालं नव्हतं तेव्हाच एक भयानक बातमी आली की माझे पती या जगातून निघून गेले आहेत. आम्हाला सगळ्यांना जबर धक्का बसला आणि ही बातमी खोटी ठरावी अशीच मनापासून इच्छा होती. पण जेव्हा त्यांचा मृतदेह घरी आणला गेला तेव्हा सगळ्यांची शुद्ध हरपली आणि सासूबाई, दीर ओम आणि आम्ही सगळेच अक्षरशः कोलमडून रडलो. माझे पती कायमचे निघून गेले होते आणि हा दुःखाचा डोंगर माझ्यासाठी असह्य होता. रडून रडून माझी अवस्था वाईट झाली होती. तेव्हा सासूबाई मला म्हणाले की तूच माझ्या मुलाला संपवलंस, तुझे पाय अपशकुनी आहेत, तुझ्यामुळे या घराचा नाश झाला, माझा मुलगा गेला, सगळं उद्ध्वस्त झालं, हे सगळं तुझ्यामुळेच घडलं. दोन महिने मी हे टोमणे सहन करत राहिले, पण तो काळही सरला आणि मग मला वाटलं की आता इथे माझ्यासाठी उरले तरी काय. म्हणून मी आपल्या माणसांकडे परत जाण्याचा विचार केला, कारण माझ्या आयुष्यात आनंद उरलेलाच नव्हता आणि आपल्या माणसांतही खरं तर फक्त वडीलच होते. उरलेली आईही सावत्रच होती. जेव्हा वडील आणि सावत्राई मला परत घेऊन जाण्यासाठी आले तेव्हा सासूबाईंनी अशी गोष्ट सांगितली, सगळेच चकित झाले. त्या म्हणाले की ही मुलगी इथून जाणार नाही, ही माझ्या मुलाची विधवा आहे. त्यावर वडील म्हणाले की तुमचा मुलगा आता या जगात नाही तर तिचं इथे काय काम. पण सासूबाई ठाम होत्या की तिच्यामुळेच माझा मुलगा गेला आणि आता या घरात कमवणारं कोणीही नाही उरलेलं नाही. माझा एकच मुलगा उरला आहे, तो अजून शाळेत शिकतोय. मग आम्ही उपाशी मरायचं का? हीच आता माझ्या मुलाच्या जागी कमाई करेल आणि घराचा खर्च चालवेल. वडील आणि सावत्राई म्हणाले की तुम्ही माझ्या मुलीवर फार अन्याय करता आहात. पण सासूबाई हट्टावर अडून राहिल्या. त्यानंतर वडील आणि सासूबाईंमध्ये जोरदार वाद झाला. कधी चर्चा इकडे वळे तर कधी तिकडे. शेवटी माझं मत विचारण्यात आलं आणि मी साहजिकच मला माझ्या घरी परत जायचं होतं, कारण या घरात माझा श्वासही कोंडल्यासारखा वाटत होता. पण सासूबाईंनी ठामपणे सांगितलं की ही इथून जाणार नाही. त्यांनी आपल्या काही नातेवाईकांनाही बोलावलं आणि तेही भांडणासाठी तयार झाले. शेवटी असा निष्कर्ष काढण्यात आला की माझं पुन्हा लग्न केलं तरच मी या घरात राहू शकते. आणि या घरात एकच पुरुष होता, तो म्हणजे चौदा वर्षांचा दीर ओम. त्यामुळे माझं लग्न त्याच्याशी लावण्याच्या चर्चा सुरू झाल्या. सगळ्यांनी असं म्हटलं की तो लहान आहे तर काय झालं, ही मुलगी तरी फार मोठी नाही, अशा रीतीने ती या घरातच राहील. याच घरात मी पुन्हा सून होणार होते. पण पण मला हे सगळं अजिबात नको होतं. तरीही सासूबाईंनी माझ्या वडिलांना या लग्नासाठी तयार केलं आणि सावत्र आईनेही असं म्हणत साथ दिली की तिला आपल्या घरी नेऊन आपल्याला काय मिळणार, कारण तिचं पुन्हा लग्न लावून देण्यासाठी कोण स्थळ शोधणार. विधवेसाठी स्थळ मिळणं अवघड असतं. आजकाल अविवाहित मुलींनाही स्थळ मिळत नाही, म्हणून तिला इथेच ठेवलेलं बरं. समाजातही चर्चा होतील, विधवा पुन्हा सौभाग्यवती होत असेल तर हा प्रस्ताव नाकारून तिला आपल्या घरी का न्यावं, तिथेही तिला विधवा म्हणूनच ओळखलं जाईल. अशा विचित्र कारणांनी सावत्राईने वडिलांना पटवलं आणि ते मला तिथे सोडून निघून गेले. काही दिवसांतच माझं लग्न माझ्या दीर ओमशी लावून देण्यात आलं, ज्याला माझे पती सुधीर मुलासारखे मानायचे आणि ज्याला मी केवळ लहान मुलंच समजत होते.
या घटनेवर मी जितकी रडले, किंचाळले, तितकी मी पतीच्या निधनावरही रडले नव्हते. पण माझं कुणीच ऐकलं नाही आणि सासूबाईंनी जबरदस्तीने हे लग्न लावून दिलं. त्यानंतर मी हट्ट धरला की मी दिरासोबत खोलीत जाणार नाही. पण सासूबाई मागे लागल्या आणि म्हणाले की आज पहिली रात्र आहे, तू खोलीत गेली नाहीस तर पुन्हा काहीतरी अपघात होईल आणि तुला माझ्या दुसऱ्या मुलालाही मारायचं आहे का? तरीही मी गेली नाही. दुसऱ्या दिवशी सासूबाईंनी मला नोकरी करावी लागेल असं सांगितलं. त्यांनी परिसरातील बरीच मुलं जमवली आणि आता मी रोज चाळीस ते साठ मुलांना शिकवू लागले. शिकवणीसोबत घरची सगळी कामंही माझ्यावरच होती. त्यामुळे मी प्रचंड थकून जायचे आणि मन पूर्णपणे गोंधळून जायचं. असा एक आठवडा निघून गेला. मला दिराच्या खोलीत जाण्याची भीती वाटत होती, कारण तो अजून लहान आहे आणि माझं त्याच्याशी नातं जबरदस्तीने लावून दिलं गेलं आहे. म्हणून तो आपल्याला खोलीत आणि मी माझ्या खोलीत राहील तरच बरं. त्याच्या खोलीत जाऊन करायचं तरी काय? पण सासूबाई सतत मागे लागलेल्या होत्या. काही दिवस असेच गेले, पण एक दिवस मला धक्का बसला, कारण दीर स्वतः म्हणत होता की माझ्या पत्नीला माझ्या खोलीत पाठवा. मला वाटलं तो लहान आहे, या सगळ्याचा अर्थ त्याला नीट कळत नाही, सगळं त्याच्यासाठी नवं आहे म्हणून तो उत्साही आहे. लग्न झालंय तेही इतक्या लवकर. पण मग मला जाणवलं की अशा विचारांची चाहूल त्याच्या मनात पहिल्या लग्नाच्या पहिल्याच दिवसापासून होती. त्याला अशा गोष्टींची ओढ होती, मात्र पत्नी म्हणजे काय हे त्याला कळलेलं नव्हतं. माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं, आता त्यात काहीच उरलं नव्हतं. म्हणून एक दिवस मी ठरवलं की या घरातून पळून जावं. ते फार कठीण नव्हतं, पण धीराला हे कळलं आणि तो म्हणाला, काळजी करू नका, मी तुमची मदत करीन. तुम्ही जे सांगाल ते मी करीन. तुम्हाला काही अडचण येऊ देणार नाही. मी तुमची काळजी घेईन. त्याची बोलणं अशी होती की जणू मला ऐकायचंच तेच तो सांगत होता आणि मी अक्षरशः ढसाढसा रडू लागले. खरं तर मला घरातून पळून जायचंही नव्हतं, कारण पळून गेल्यावर मी कुठे जाणार होते? एकदा पळून गेले की माझ्यावर पळून गेल्याचा शिक्का बसला असता. मी सन्मानाने जगणाऱ्या वडिलांची मुलगी होते आणि आयुष्यभर मी सन्मानानेच जगले होते. मी माझ्या वडिलांचं नाव कसं बदनाम करू शकले असते? या विचाराने मी अक्षरशः कोसळले आणि रडत रडत परत त्या घरात आले. पण मला असा पती नको होता. मनातून त्याला पती म्हणावंसंही वाटत नव्हतं. सकाळी ही गोष्ट सासूबाईंना कळली असती तर मला खूप सुनावलं गेलं असतं. पण धीर ओमने सगळं सावरून घेतलं म्हणून तो प्रसंग टाळला. त्यानंतर सासूबाईंनी आरडाओरड सुरू केली आणि म्हणाले की आज तू माझ्या मुलाच्या खोलीतच जाणार आहेस. तू नाटक करत आहेस. तू त्याची पत्नी आहेस. पती पत्नी वेगळे राहतात हे योग्य नाही. त्याच संध्याकाळी सासूबाईंनी मला जबरदस्तीने पुन्हा नवरीसारखं सजवून त्याच्या खोलीत पाठवलं. एका क्षणासाठी मला वाटलं की आतून दाराला कडी लावावी, पण सासूबाईंनी आधीच दार उघडून दिलं होतं. थोड्या वेळाने ओम खोलीत आला आणि मी मनात म्हटलं, हा तर अजून लहान आहे, याला घाबरवून झोपवता येईल. मी उगाचच घाबरत आहे. असं झालं तर सासूबाईही समाधानी राहतील आणि मलाही त्रास नसेल. खोलीत काय घडतंय हे कुणालाच कळणार नाही. मी दागदागिने आणि साज उतरवत असताना तो म्हणाला की तू खूप सुंदर दिसतेस. त्यावर मी रागात उत्तर दिलं की मी कशीही दिसले तरी तुला त्याचा संबंध नाही आणि त्याला गप्प बसून झोपायला सांगितलं. तरीही तो मला अशा नजरेने पाहत होता जसं आजवर कुणीच पाहिलं नव्हतं. मी त्याला विचारलं की असा का पाहतोयस?
आणि गप्प झोप. अजूनही मी त्याच्यावर धाक ठेवायचा प्रयत्न करत होते, पण आतून मी थरथरत होते. तेवढ्यात त्याने माझा हात पकडला आणि अचानक मला थप्पड मारली. मी हादरले. तो म्हणाला की तुला अक्कल नाही का? पतीशी कसं बोलायचं? तू माझ्यावर ओरडतेस, मूर्ख स्त्री. आणि पुढे तो म्हणाला की पहिल्याच दिवसापासून तू मला आवडलीस. तुला मिळवण्यासाठी मी किती काही केले हे तुला माहीत आहे का? मला तुझ्यासाठी वडिलांसारख्या भावालाही मारावं लागलं, कारण मला तू हवी होती. हे ऐकून माझा जीव अक्षरशः थरथर कापू लागला. म्हणजे माझ्या पतीचा खून झाला होता. त्याने सांगितले की भावाच्या गाडीचे ब्रेक मुद्दाम बिघडवले होते, त्यामुळे अपघात झाला आणि सगळ्यांना तो केवळ दुर्घटना वाटली. माझ्या पायाखालची जमीन सरकली. ज्याला मी निरागस मूल समजत होते त्याने पूर्ण आखणी करून माझ्या पतीचा खून केला होता आणि आता तोच माझा पती म्हणून उभा होता. हा कुठलाही निष्पाप मुलगा नव्हता, तर असा राक्षसी मनोवृत्तीचा माणूस होता ज्याने आपल्याच भावाचा जीव घेतला. मला तिथून पळून जायचं होतं, ओरडायचं होतं, पण त्याआधीच त्याने माझा हात पकडून मला स्वतःकडे ओढलं आणि जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. त्या क्षणी मला त्याच्या चेहऱ्याचाही तिटकारा वाटू लागला. मी त्याला जोरात ढकललं, खोलीबाहेर धाव घेतली आणि किंचाळू लागले. सगळी हकीकत मोठ्याने सांगितली, पण कुणीही माझ्यावर विश्वास ठेवला नाही. उलट ओमने सगळ्यांसमोर मला खोटारडं ठरवलं आणि मी त्याला पती मानत नाही म्हणून असे आरोप करते असं सांगितलं. त्यावेळी माझ्यापुढे दुसरा कोणताच मार्ग उरला नव्हता. काही दिवसांनी मला कळलं की मी गरोदर आहे. तेव्हा मी ठरवलं की आता मला माझ्या बाळासाठी जगायचं आहे. मी शांतपणे ओमविरुद्ध पुरावे गोळा करायला सुरुवात केली आणि पुरेसे पुरावे मिळाल्यावर ते सर्व पोलिसांकडे दिले. पोलिसांनी त्याला अटक केली आणि काही महिन्यांतच त्याचा गुन्हा सिद्ध झाला व त्याला शिक्षा झाली. हा धक्का सासूबाईंना सहन झाला नाही आणि त्यांचं निधन झालं. आज मी माझ्या मुलासोबत राहते. मुलांना शिकवणी घेऊन उदरनिर्वाह करते. मी आयुष्याची अशी कल्पनाही कधी केली नव्हती. माझ्या पहिल्या पतीची आठवण आजही मला येते. खरंच ते आज जिवंत असते. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आवडली असेल तर पसंती द्या आणि जर तुम्ही नव्याने ऐकत असाल तर सदस्य व्हा, जेणेकरून पुढेही अशाच कथा मी तुमच्यापर्यंत पोहोचवू शकेन. धन्यवाद.